नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. तुमच्या घरात जर मुलगी असेल तर तुम्हाला एकाहत्तर लाख रुपयांपर्यंतचा फायदा मिळू शकतो. हो, ऐकल्यावर विश्वास बसणार नाही, पण ही गोष्ट खरी आहे. एकाहत्तर लाख रुपये कुठून मिळणार, कसे मिळणार, यासाठी सरकारची एक खास योजना आहे. पण या योजनेत सहभागी होण्यासाठी काही अटी आहेत आणि थोडीशी इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत नेमकं एकाहत्तर लाखांचा फायदा कसा मिळतो, पात्र होण्यासाठी कोणत्या अटी पूर्ण कराव्या लागतात आणि नेमकी किती गुंतवणूक करावी लागते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यातली एकही माहिती चुकली तर तुमच्या मुलीचं भविष्य सुरक्षित करण्याची मोठी संधी हुकू शकते. आणि हो, Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, सरकारच्या या योजनेचं नाव आहे सुकन्या समृद्धी योजना. मुलींच्या सुरक्षित आर्थिक भवितव्यासाठी आणि अल्प बचत गुंतवणुकीची सवय व्हावी या उद्दिष्टाने भारत सरकारने ही योजना आणली आहे. ही लघु बचत योजना असली तरी मुलींसाठीची ही योजना विशेष आहे. मुलगी एकवीस वर्षाची झाल्यानंतर या योजनेचा फायदा मुलीला मिळतो. मुलीच्या शिक्षणात आणि लग्नाच्या खर्चासाठी या योजनेचा फायदा होईल असा उद्देश या योजनेत व्यक्त करण्यात आला आहे. या योजनेसाठी कोण पात्र ठरू शकतं ते समजून घेऊयात. या योजनेअंतर्गत खाते उघडण्यासाठी मुलगी दहा वर्षांच्या आत असणं गरजेचं आहे. सोबतच खातेदार हा भारताचा नागरिक असणं सुद्धा गरजेचं आहे. हे खातं आपल्या मुलीच्या नावानेच उघडलं जाऊ शकतं. हे खातं भारतातल्या कोणत्याही पोस्ट ऑफिस किंवा कोणत्याही बँकेत ओपन केलं जाऊ शकतं. तुम्ही एका मुलीच्या नावावर एकच अकाउंट ओपन करू शकता, तर परिवारातल्या दोन मुलींना या योजनेचा फायदा घेता येऊ शकतो. दत्तक घेतलेल्या मुलींनाही या योजनेचा फायदा मिळू शकतो. या योजनेअंतर्गत ओपन केल्या गेलेल्या अकाउंटमध्ये वर्षाला कमीत कमी अडीचशे रुपये आणि जास्तीत जास्त दीड लाख रुपये जमा करता येऊ शकतात. पण खातं उघडल्यानंतर पंधरा वर्ष न चुकता या खात्यामध्ये पैसे जमा करत राहणं गरजेचं आहे. खातं उघडल्याच्या एकवीस वर्षानंतर या योजनेची मुदत संपते. त्यानंतर तुमचा जमा झालेला पैसा तुम्हाला व्याजासकट योजनेच्या संपूर्ण लाभासहित परत मिळतो. आता तुम्ही म्हणाल एकाहत्तर लाख रुपये कसे मिळू शकतात, तेही सांगतो. जर तुम्ही दर महिन्याला एक हजार रुपये न चुकता भरलेत तर मॅच्युरिटीच्या वेळी जवळपास पाच लाख रुपये मिळतील. जर तुम्ही पंधरा वर्ष दर महिन्याला न चुकता बारा हजार पाचशे रुपये भरलेत, म्हणजे दर वर्षाला दीड लाख रुपये भरलेत, तर मॅच्युरिटीच्या वेळी एकाहत्तर लाख रुपये मिळतील. आणि जर तुम्ही पंधरा वर्ष वर्षाला न चुकता साठ हजार रुपये भरले तर तुम्हाला मॅच्युरिटीच्या वेळी अठ्ठावीस लाख इतकी रक्कम मिळेल. आता हे झालं पैसे भरून त्यावर मिळणाऱ्या मोबदल्याबद्दल. पण या व्यतिरिक्त या योजनेचे अनेक फायदे आहेत बरं का. ते कसे समजून घ्या. सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवणूक केल्यावर तुम्हाला आयकर कायद्याच्या एटीसी अंतर्गत सवलत मिळते, म्हणजे थेट सेव्हिंग सुरू होते. ही स्कीम गरीब कुटुंबांपासून तर मध्यमवर्गीय आणि इतर लोकांनाही फायद्याची आहे. हळूहळू वाढणारे चक्रवाढ व्याज तुमची बचत मोठी करतात. मुलीच्या लग्नापूर्वी ठेवलेली रक्कम खर्चासाठी वापरता येते, तर एकवीस वर्षापर्यंत डिपॉझिटवर व्याज जमा होत राहतं. तुम्ही महिन्यात किंवा वर्षभरात कितीही वेळा पैसे भरू शकतात.
एकवीस वर्षानंतर पैसे काढले नाहीत तर व्याज नियोजित दराने वाढतच राहतं. आणि हो, आई वडील किंवा पालक जर दुसऱ्या ठिकाणी गेले तरी खातं सहज ट्रान्सफर करता येतं. अर्थात सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवणूक म्हणजे पूर्ण सुरक्षित आणि लॉंग टर्म फायदा आहे. काय मग, आहे का नाही फायदेशीर योजना? दोन हजार चोवीस पर्यंत या योजनेअंतर्गत देशभरात जवळपास चार कोटी दहा लाखांच्या पुढे खाते उघडले गेले. आता तो आकडा कदाचित पाच कोटींच्या आसपास पोहोचला असेल. मोदी सरकारची ही योजना मुलींसाठी अत्यंत चांगली आहे, म्हणून याचा फायदा प्रत्येकाने घेतला पाहिजे आणि आपल्या मुलीचं भविष्य सुरक्षित केलं पाहिजे. आणि तुम्ही अजूनही सुकन्या समृद्धी योजनेत तुमच्या मुलीचं अकाउंट उघडलं नसेल तर नक्की उघडा. आणि हो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.